News one Maharashtra.
सुस्वागतम आपल्या सर्वांचं आजच्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. हा छोटेखानी कार्यक्रम रोटरी क्लब ऑफ केज आणि केज तालुका पत्रकार संघ या सर्व पत्रकारांच्या वतीनं आणि रोटरी क्लबच्या वतीनं आयोजित केला आहे. कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की आपला प्रमोद सूर्यकांतजी लांब आणि त्याचा भाऊ प्रशांत या दोघंही भारतीय सेनेमध्ये, तो अग्निवीरमध्ये आहे आणि पुन्हा हाही अग्निवीरमधून आता स्पेशल कमांडो फोर्समध्ये त्याचं भारतीय सैन्य दलात निवड झाली. बऱ्याच वेळा असं होतंय की हा एक प्रेरणादायी सत्कार आहे खरं तर छोटेखानी असला तरी, आणि म्हणून आपण खास आपल्या केजचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय स्वप्नीलजी उन्हाणे साहेब यांना या ठिकाणी आपण रिक्वेस्ट करून बोलवलं की त्यांच्या हस्ते एक छोटे एक क्षण आपले साजरे व्हावे. उद्देश हा आहे या सत्काराचा की एक संदेश देण्याचा की भारतीय सेनेसारख्या सैन्य दलामध्ये किंवा संरक्षण क्षेत्रामध्ये दोन्ही मुलं आपली पाठवणं हे आई वडिलांचं एक वेगळेपण आहे. कारण आजकाल आई वडील थोडं काही बाकी बघतात की देशासाठी, पण आई वडील जेव्हा दोन्ही मुलं आपल्या याच्यासाठी जातात तेव्हा त्यांचाही या ठिकाणी सत्कार व्हावा अशी एक अपेक्षा होती आणि म्हणून त्यांनाही आग्रह करून आपण बोलवलेलं आहे. तर अधिकचा वेळ न घेता खरं तर या दोघांचाही आपण Rotary Club of Kaij, Kaij तालुका पत्रकार आणि केजवाशांच्या वतीनं कौतुक करूया. मुलं नेहमीच भरती होतात, मी सांगितलं फक्त हा सत्कार आपण पालकांच्या समवेत दोन्ही मुलं आपली जे पालक किंवा या क्षेत्रासाठी पाठवतात त्यांचा सत्कार व्हावा या उद्देशाने करतोय. तर मी आदरणीय साहेबांना विनंती करतो प्रथम की त्यांनी आई वडिलांचा अगोदर सत्कार करावा, नंतर आपण प्रमोद आणि प्रशांत याचाही सत्कार करणार आहोत. तर मी सूर्यकांतजी यांना विनंती करतो की आपल्या समोर यावं.
या तुम्ही पण.
थोडं असं या, इकडून या.
म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. त्यांची दोन्ही मुलं भारतीय सेनेमध्ये आहेत. खूपच अभिमानाची गोष्ट, मला खूप आनंद वाटला.
म्हणून साहेब
तुमचा तुमच्यासारख्यांचा तुमच्यासारख्या पालकांचा सत्कार करणं म्हणजे माझं भाग्य.
पूर्ण केले त्यांनी,
माझं जाणं झालं म्हणून ते गेले.
प्रवीणजी रोटरीच्या वतीने दोन शब्द शुभेच्छा द्या.
नाही नाही नाही.
बसा बसा मॅडम, या.
बसा बसा बसा.
तू बस, तुम्ही दोघं बसा थोडे वेळ.
मी पहिली तयारी केली ना, मी जाणं झालं झालं नाही.
साहेब साहेब स्वप्न केलं.
स्वप्न तर माझं पण होतं आर्मीत. मी सुद्धा भरती केलेल्या आहेत सर.
हो,
हा
मी सुद्धा भरती केलेल्या आहेत.
तुम्ही दोघं बसा, तुम्ही तुम्ही
अरे वा.
मी आर्मीच्या भरती केल्या, एअरफोर्सच्या केल्या, नेव्हीच्या केल्या, पण शेवटी
दोघं इथं बसा. अं, प्रवीणजी, शुभेच्छा पर दोन शब्द बोला रोटरीच्या वतीने.
काय नाही.
त्याच्यात नाही भरती झालो, पण अंगावर खाकीच आली.
वा, वा. आवड आवडीप्रमाणे इच्छेप्रमाणे झालं.
हा, पोलीसमध्ये शेवटी झालो भरती.
खरं खरं.
नंतर बसा साहेब, बसा. प्रवीणजीला विनंती, रोटरीच्या वतीनं दोन शब्द शुभेच्छा पण.
एक अ, अभिमानाचा क्षण आहे की आपले दोन्ही मुलं भारतीय सैन्यामध्ये अर्पण करणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. ही एक अ, म्हणजे दगड ठेवण्यासारखी गोष्ट आहे की दोनच मुलं आहेत आणि दोन्ही आपले सैन्यामध्ये जात आहेत आणि यांचा सत्कार करण्याचा भाग्य तुमच्या माध्यमातून रोटरी क्लबच्या आणि सक्रिय पत्रकार संघ पत्रकार संघामुळे मिळाला आम्हाला आणि हे आम्ही आमच्या डोळ्याने पाहतोय. कारण की भरपूर जण सैन्यामध्ये भरती होण्याचा विचार करतात, अडकतात, पण हे दोघंही पास झाले आणि सैन्यामध्ये भरती झाले. कारण की सध्या गरज आहे भारत देशाला सैनिकांची आणि आई वडील आई वडिलाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण की मोठं ध्येय घेऊन ते दोघं जाते त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आणि भारताच्या रक्षणासाठी त्यांना सदैव त्यांचे बाजू तयार असावेत. धन्यवाद.
खूप छान. अभयजीला विनंती, पत्रकारांच्या शुभेच्छा तर दादा देणार पत्रकारांच्या शुभेच्छा.
दादा देतात. दादा द्या.
आणि साहेब
तर आज खरं तर म्हणजे अतिशय सुंदर योग आहे. लांब कुटुंबियांचं साहेब म्हणजे तसं अतिशय खरंच म्हणावं तेवढं कौतुक फार कमी. असे दुर्मिळ पालक आहेत की दोन मुलं आहेत आणि दोन्ही मुलं म्हणजे सैन्यासाठी भरती. अनेक जणांचा तर विरोध होतो की सैन्यामध्ये मुलं पाठवायला नको म्हणतात, तर एखादा मुलगा स्वतःची इच्छेनुसार जातो, पण दोन्ही मुलं पाठवण्याचं धाडस आई वडिलांना केलं आणि याबद्दल खऱ्या अर्थानं म्हणजे तुम्ही कौतुकास पात्र आहेत. तुमचं सर्वप्रथम अभिनंदन आहे. आणि दोघांचंही या ठिकाणी अतिशय प्रगतिशील, विकसनशील किंवा मोठमोठ्या हुद्द्यावर त्यांनी पुढे जावं किंवा जातीलच अशा प्रकारच्या एक शुभेच्छा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो.
साहेबांनी बोलण्यापूर्वी आपण पुन्हा एकदा या ठिकाणी नमूद करतो, आम्ही रोटरी क्लब ऑफ केज, आमचे सचिव आहेत प्रवीणजी देशपांडे आणि सगळे टीम आहे, सूर्यकांतजी माजी अध्यक्ष आहेत आणि पत्रकार संघाच्या वतीनं म्हणजे सगळेच पत्रकार या ठिकाणी पत्रकारांच्या वतीनं हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. औचित्य हे होतं की प्रमोद सूर्यकांत लांब आणि प्रशांत सूर्यकांत लांब हे दोघंही अग्निवीर म्हणून अगोदर भारतीय सेनेमध्ये दाखल झालेले आहेत आणि आता प्रमोद हा विशेष स्पेशल कमांडो फोर्ससाठी त्याची निवड झालेली आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि हा सत्कार एक वेगळा व्हावा, कारण आईवडिलांनी दोन्ही मुलं भारतीय सेनेसाठी पाठवलेली आहेत, मान्यता दिली आहे, याच्यासाठी खूप मोठं मन लागतं आणि म्हणून हा सत्कार सुद्धा आम्ही करताना केजचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय स्वप्नीलजी उन्हाळे साहेब यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि त्यांच्या हस्ते हा सत्कार पार पडलेला आहे. मी साहेबांना विनंती करतो या प्रसंगी की त्यांनी शुभेच्छा पर या ठिकाणी बोलावं.
धन्यवाद भोसले सर.
दोन मिनिट फोन करतो हा. दोन दोन मिनिटात फोन करतो तुला.
आपलं रोटरी क्लब ऑफ केज आणि पत्रकार संघ केज यांच्या वतीने आज प्रमोद आणि प्रशांत,
हो हो येतो.
जे की सूर्यकांत लांबजी यांचे सुपुत्र आहेत, जे भारतीय सेनेत भरती झालेले आहेत आणि पॅरा कमांडो फोर्समध्ये ज्यांनी विशेष प्रावीण्याने आपल्या विशेष प्रावीण्याने प्रवेश मिळवला आहे, त्यांच्या सत्कार प्रसंगी या ठिकाणी उपस्थित श्री भोसले सर, पत्रकार संघातील विविध पदाधिकारी, सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणी सत्कार मूर्ती असलेले श्री सूर्यकांतजी लांब लांब वहिनी आणि त्यांचे दोन सुपुत्र. तर मी या सत्कारासाठी सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यासाठी मला भोसले सरांनी आमंत्रित केलं. या ठिकाणी मी त्यांना विचारलं असता भारतीय सेनेमध्ये प्रवेश मिळवलेले दोन सुपुत्र आहेत, त्यांचा सत्कार करायचा आहे. मी तात्काळ त्यांना हो म्हटलो आणि ही खरं तर माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे की माझ्याकडून त्या जे सुपुत्र आहेत त्यांच्या आई वडिलांचा, त्यांच्या पालकांचा सत्कार होतो आहे. खरंच मनापासून मी खूप खूप आभार व्यक्त करतो सुरुवातीला. आणि मला सुद्धा माझ्या त्या काळामध्ये भारतीय सेनेमध्ये जाण्याची खूप इच्छा होती, परंतु मी त्यात सक्सेस नाही होऊ शकलो. नंतर शेवटी मी पोलीस झालो, पोलीसची वर्दी अंगावर आली आणि माझं एक प्रकारे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. या निमित्तानं, सत्काराच्या निमित्ताने मी दोन्हीही फौजेंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि आपल्या पोलीस स्टेशनतर्फे मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि भारत मातेच्या सेवेसाठी आपण नक्की यशस्वी व्हाल अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना व्यक्त करतो. तुमचे आई वडील यांची सुद्धा तुमच्याकडून निरंतर सेवा घडो. आपल्या गावाची, आपल्या समाजाची, आपल्या राज्याची, देशाची सुद्धा आपल्याकडून सम सेवा घडो अशी सुद्धा मी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आपली आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी या सत्कार कार्यक्रमाचे आयोजक श्री भोसले सर, आपण मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी आपले आणि पत्रकार बांधव, पत्रकार संघाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News one Maharashtra.